बेटात आलो राहिलो, बेटाचा परमार्थ पुढं माणूस भेटणार नाही. आता माझ्याच जागेवर आज मला पाहिजे माणूस भेटत नाही, भेटणारही नाही, भेटूही नाही. भेटाचा परमार्थ हा फार बेकार परमार्थ आहे. तिथल्या माणसाला पिळून काढणार. चरखा जसा ऊस घातला पिळून निघतो, तसं बेटाची गादीमध्ये तिथं गादीवर येणाऱ्याला पिळून काढणारी गादी. बसू नये कोणी, आणि बसायचं असेल तर उद्या या, चला मी तयार आहे. <laughs> बेकार बार मारते. इतकं कुठे यायचं काय, इतकं कुठं हांजे हांजेन लोकरंजन मनोरंजन, इतकं काय काय नोकरी आहे काय, इतकं पारतंत्र्य, इतकं पर स्वाधीन चिन्ह नसावं. हे आम्ही मानून घेतो, करतो तुमच्यात वागून. इतके कार्यक्रम काय करायचे होत नाही आम्हाला. अहो मला ताप आहे, माझं बरं वाटत नाही, मी तुमच्या पुढं काठीला धरून उभा आहे. कशा करता हो, तुमचा पगार नाही आहे आणि होत नाही म्हटलं तिथं प्रश्नच काय. आणि हे गाव आहे, आता हा मारुतीराव काय म्हणाय, अहो बाकीच्या गावाला नसेल तर तुम्ही मारुती अगदी कळत नाही असं आहे का मारुती? भेटात राहिलेला मनुष्य चांगला मनुष्य, सज्जन आहे, फार चांगला आहे, आमचा आवडीचा प्रेमाचा आहे. अहो तुम्हाला गावाला कळत नाही, तुम्ही आम्हाला आजारी असताना उभं राहून तुम्ही कीर्तन काय ऐकताय म्हणजे, अहो म्हणजे तुम्ही कोणत्या देशाचे माणसं तर कसले माणसं आहात? विठ्ठल विठ्ठल बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव गंगागिरी महाराज, पंढरीनाथ महाराज. हो, वांजरगावचा एक ट्रॅक्टर निघाला होता इकडं माणसं भरून. मी बेटात पडलो होतो, उठता येत नव्हतं मला. टाईम झाला, या लोकांनी उठून बळजबरीने गाडीत बसलो. वांजरगावच्या पुलावरून पुढं आलो, ट्रॅक्टरमध्ये माणसं बसत होते. त्यांना सांगितलं की बाबा येऊ नका, माझी काही तब्येत बरी नाही, तिथं आज कीर्तन होणार नाही. मी तिथं कीर्तन होणार नाही लोकांना सांगून आलोय. हे आमच्या मारुतराव इथं आम्हाला उभा करून मागे टाळ उभवायला वाजवायला तयार.
झाला आम्ही मेलो म्हणजे असंच टाळ वाजवतील लोक, संपलं. तुम्ही कळून चुकले कसे आहात ते, फक्त तुम्ही टाळ वाजवता. <laughs> परिस्थितीची तुम्हाला तेवढं जाणीव नाहीये. फक्त तुम्ही टाळ वाजवता ते लोकांना दिसलं म्हणजे तुमचं कर्तव्य संपलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, माझी इथे कीर्तन करण्यासारखी परिस्थिती असते तर मी वांजरगावच्या लोकाला कसं सांगतो? गाडीत बसल्याला मी येताना सांगितलं की जाऊ नका बेटात, कापूस वाडगाव जाऊ नका, मला कीर्तन होत नाही, मी नुसतं भेटून येणार आहे. इथं आलं तर उभं राहावं लागलं राजा. हो हो, तुम्ही माणसं स्वतः तुम्ही ओळखून घ्या ना, तुम्ही कोणत्या पद्धतीचे रीतीचे येते. <laughs> ज्याला कळतच नाही त्याला माणूस म्हणण्यात तरी काय अर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला बोला देव श्री ज्ञानदेव गंगागिरी महाराज, पंढरीनाथ महाराज की जय. हो, पुण्यतिथी भगवान येतात, इथून जातातही. जीव येतात जातात, भगवान येतो जातो. भगवान आला तर जयंती चांगलं आहे, आल्या दिवसापासूनच चांगलं आहे. देव येईल ते जे करेल आयुष्यभर ते वाईट काय करणार, म्हणून त्याचं आगमनच चांगलं आहे, म्हणून जयंती त्याची. देवाची पुण्यतिथी नसते, देव मरत नाही. साधू जीव आलाय, इथून पुढं तो चांगलं वागणार आहे. चांगलं वागून ज्याचं आयुष्य शेवटी सुंदर गेलं, परमार्थात गेलं, देवाच्या सेवेत गेलं, त्याचा शेवटचा दिवस चांगल्या कामात गेला, आयुष्य चांगल्या कामात गेलं, शेवटपर्यंत आयुष्य पुण्य कामात गेलं, पुण्यकर्मात. म्हणून शेवटच्या दिवसाचा तिथी मिती धरून पुण्यतिथी पुण्य दिवस साधूचा पुण्यतिथी म्हणून उत्सव करतात. देवाची पुण्यतिथी नसते, देव मरत नाही, साधूही मरत नसतात, तसं तर तुम्ही आम्ही मरत नाही. पण जरा विचार तो खोल आहे, खोल विचार तुम्हाला अवघड जातात ऐकायला, बरं का. इथं कोणी जीव मरत नाहीये. जीव न देखे मरण, जीव न देखे मरण, जीवन देखे मरणा, जीवन देखे मरणा. जरी नवे सांडे जीर्ण, जरी नवे सांडे जीर्ण. आ उपदिष्टे कारण, उपदिष्टे कारण तेथे बीज पेरिते. जीव तुम्ही आम्ही मरत नाहीये, पण तेवढा कळत नाही. जीव ज्याला मी म्हणतो ते नष्ट होतं, म्हणून स्वतःला मरतो म्हणतो, म्हणून सगळेच तसे, सगळ्याची समजूत चुकीची आहे. एकाची समजूत चुकीची असली तर दुरुस्त करता येते, सगळ्याची समजूत चुकीची म्हटल्यानंतर ते दुरुस्त करायला फार कोणी दुरुस्त करावे? तुम नकटे हम नकटे, सब नकटों का मेला, उसमें एक नाक वाला वो भी उनका चेला. <laughs> विठ्ठल बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव गंगागिरी महाराज पंढरीनाथ महाराज की जय. हो तात्पर्य.